आरव, इथे 10 चॉकलेट्स आहेत. चल, दोन दोन करून जोड्या तयार करूया. हो आई, मी करतो. एक जोडी, दोन, तीन जोड्या, ही चार जोडी आणि ही पाचवी जोडी. आई, 5 जोड्या झाल्या. शाबास. काही चॉकलेट्स उरले का? नाही गं आई, काहीच उरलं नाही. छान. आता हे 7 खेळणी घे. पुन्हा दोन दोन जोड तयार कर. 1, 2, 3, तीनच जोड्या आणि एक खेळणं उरलं. अरे वा! मग सांग तर, जर एखादं खेळणं जोडीशिवाय उरलं तर एकूण किती जोड्या झाल्या? 3 पूर्ण जोड्या, एक एकटा खेळणं. गणित मजेशीर वाटलं आई.